जय शिवराय पब्लिक. आहे ना लक्षात? तुमचा भाव Gauravv Kaje. आजारी पडलो होतो म्हणून ब्लॉग नाही आणि सिरीज कंटिन्यू करता नाही आली. हा ब्लॉग असंच रॅन्डम बनवतोय. सिरीज आपण पुन्हा एकदा नवीन जोशात चालू करणार आहे. तर इथं बसले होते सगळे आपले भाऊबंद, सगळे भाऊमंडळी गिंडळी, सगळा विषय क्लोज आपला, क्लोजवाले माणसं. तर इथं बसलेलो होतो, तर राजगडाचा प्लॅन बनला होता ॲक्च्युली. पण मी त्यांना सांगितलं, जसं तुम्ही इंस्टाग्रामवरती स्टोरी बघितलीच असेल, नसेल बघितलं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन फॉलो करा तुमच्या भावाला. तर राजगडचा प्लॅन बनला. आता इथले सगळेजण रेडी आहे, बघूया कोण कोण येतं. आता सकाळी चार वाजेला किंवा पाच वाजेला जायचा प्लॅन आहे. तिकडे तर भरपूर सरप्राईज आहे तुमच्यासाठी. बघूया पुढे जाऊन बघूया कोण कोण येते कोण कोण नाही. येणार आहे का?
हो मग विषय आहे का?
सगळे तर जोश.
लाडाने भाऊ आहे तू आपला म्हणून काय आहे?
ए भाई कसला भारी हसतोय तो बाई, स्माईल लय भारी तुझी.
चष्म्यावर घाण पान आहे. असं कर दादा.
The next day.
जय शिवराय पुन्हा एकदा पब्लिक पब्लिक तर स्वागत आहे तुमच्या भावाच्या ब्लॉगमध्ये. चेहऱ्यावरून बघू शकताय तुम्ही, फक्त दोन तास झोपलेलो आहे उत्साहापायी. एवढा भयानक उत्साह आहे किल्ल्यावर जाण्यासाठी. जसं मी तुम्ही आधीच्या क्लिपमध्ये बघितलं असणार, डिसिजन तर भरपूर झाले, डिस्कशन भरपूर झालं, सॉरी. कोण कोण जण आलेले आहे. आपला एकटा भाऊ आहे, अक्षय भाऊ कसले कॉफी बनवतोय तो आपल्यासाठी आता. आणि आता वेळ झालेली आहे चार वाजून त्रेचाळीस मिनटं. आता आम्ही निघणार, अजून दहा मिनटात निघणार. एका स्टॉपवर जाणार, तिथं अजून दोन जण भेटणार, दुसऱ्या स्टॉपवर जाणार, तिथे एक जण भेटणार. Let's see. आपल्या भावाने नवीन एक गॅजेट घेतलं, नेक बँड. त्याची टेस्टिंग करताना परफेक्टली भारी येते बाई, एकदम फिटनेस बिटनेस फ्री आहे भाई. कसला आहे भाई, स्टॉक आहे overloaded, only coffee no chai.
Good morning.
बाईचा अचानक चष्मा लक्षात आलेला आहे. अक्षय भसले. छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवराय.
जय.
काय चौथा मेंबर आलेला आहे. हे दोघ जण सेन्सेशनल कपल आहे, सेन्सेशनल, पण घरात बसणार आहे ते. Let's go. गाडीची पेट पूजा, गाडीची पेट पूजा. नाश्त्याला थांबलेलो आहे आता, पहिला स्टॉप घेतलेला आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरच्या आनंदावरून समजू शकताय तुमच्या भावाला निसर्ग लय आवडतो. आणि एक रील एडिट करायला घेतली आहे. Let's see. मी आता किती वाजलेत बघा, ए घड्याळ टाकायचा ट्राय करतो मी, बघूया. ए चल रे, नाश्ता आलाय.
गाईज, आपण बेस कॅम्प म्हणजे सॉरी बेस विलेजला पोहोचलेलो आहे. गाडी पार्क झालेली आहे, बघू शकता गाडी पार्किंग चालू आहे. आता आपण ट्रेक करायला लागूया. गाडी पार्क वगैरे झालेली आहे, हेल्मेट ठेवले. आता
ब्लॉगर गौरव.
आता जाऊया वरती. सौर्य, काही बोलायचं तुला माझ्याबद्दल? माझ्याबद्दल
तुझ्याबद्दल काय बोलावं रे?
थोडाफार चांगला आहे मन.
चांगला तर तू खूप आहेस.
आपले हजार सबस्क्रायबर्स व्हायला आलेले भावांनो, काही काय सॉरी करून टाका ना हजार पण त्यांच्या आधी बघा घ्या मनावर. चाळीस चाळीस पंचेचाळीस बाकी, ते पण एका महिन्यात.
होतील नक्कीच.
या जस्ट इमॅजिन. थकेश प्लेअर झालं. पन्नास मीटर आलोय आत्ता शिका आपण, पन्नास मीटर.
अजून चार किलोमीटर आहे.
अजून भरपूर मोठा ट्रेक आहे मित्रांनो. निसर्गामध्ये येऊन विनाकारण माणूस फ्रेश होऊन नाही जात, कारण असतं त्याच्यामागे. बघा बस बस बुर्र काचकारा करा खूप. पाच मिनिटात पोहोचणार आपण ते तिथं राजगड. पाच मिनिटं, जास्त वेळ नाही.
दादा ते आलते.
डेंजर आहे आपण, डेंजर आहे, पण कोणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तोल, रणगाडा कोणालाच नाही. डेंजर आहे. ज्या कारणास्तव आम्ही राजगडाला आलेलो आहे म्हणजे फुलांची चादर बघण्यासाठी, ज्याला ब्लूमिंग फ्लावर्स असं इंग्लिशमध्ये म्हणतात, ते बघू शकताय तुम्ही. यो फोटोग्राफर, यो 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 जिम बॉय, डिस्क्याव डिस्क्याव. वरती येऊन तर अजून भारी दिसणार आहे. फोटोग्राफी चाललेली आहे.
अरे इथं सापच उभा असते.
हां, याच्यामध्ये साप असतात, पण आमची फेसबुक फोटोग्राफी चाललेली आहे, चाललेली आहे फेसबुक फोटोग्राफर. इथला थोडंफार शूट करून आता आपण पुढे निघत आहोत. आता तुमच्या भावानी ट्रायपॉड लावलेला आहे भैया.
पुढे धडक घेऊन.
कसा आहे मग long exposure, sorry long exposure म्हणजे लॉंग पी ओ व्ही, direct असा नाद खुळा आहे. राजगडाबद्दल सांगायचं आता काही मी काही सांगणार नाही नवीन, कारण की ऑलरेडी इंटरनेटवर सगळ्यांनी बघितलंच असणार. तरी मी माझ्या लोकांना सांगतो, राजगड हा स्वराज्याची पहिली राजधानी मानला जातो. म्हणजे परा स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगडाला म्हणतात. बट इथं शिवराज्याभिषेक कर झाला नाही पहिली राजधानी असूनसुद्धा. तो <clears throat> रायगडावर का बरं झाला ह्याच्यासाठी दोन तीन कारणं आहेत. जसं की हा त्या लेवलला सिक्युअर्ड नव्हता, मोठा नव्हता असं म्हटलं जातं. ज्या लेवलला राजगड सॉरी रायगड त्या लेवलला जेवढा स्ट्रॉंगली मोठा आहे, स्पेसमध्ये मोठा आहे, कारण की जसं रायगडावर तुम्हाला सर्वांना माहीत आहे तिथं शॉप्स वगैरे, त्याच्यानंतर बाजारपेठ वगैरे सगळी भरायची, त्याच कारणास्तव इथं तेवढी स्पेस नव्हती त्यामुळं. आणि <clears throat> राजगडावरून तोरणा दिसतो, सिंहगड दिसतो. तसेच अजून एक कारण असे रायगडाचे की रायगडावरनं, रायगडाच्या महाराजांच्या सिंहासनावरनं हे सर्व किल्ले त्या टायमाला व्हिजिबल होते. आता दिसतात ते, बट त्याच्यासाठी काही एक टाईम फ्रेम आहे, ते तेव्हाच दिसतात. जसं तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, ह्या साईडला तोरणा आहे, ह्या साईडला तोरणा आहे आणि त्याच पुढे सिंहगडसुद्धा आहे. म्हणजे तो वरती येऊन पूर्णपणे सिंहगड दिसतो जेव्हा क्लिअर वातावरण असतं पूर्णपणे तेव्हा. आणि तोरणा पण दिसतो. तोरणाला दुसरे नाव म्हणजे की गरुडाचं घरटं. ते काय कारण आहे मला कमेंटमध्ये सांगा. सूचना फलक महाराष्ट्र शासनाकडचं आणि त्याच्याच खाली कचरा आहे. काय सुधारणार नाही, जाऊ दे. पहिला फुल स्टॉप, सॉरी पहिला ब्रेक घेतलेला आहे. बघू शकता सारे भाई लोक देख,
लागली थोडी पण ठीक आहे.
महाराजांचे किल्ले आहे ना, सोपे थोडी असणार.
यस,
<laughs> मस्त घाम आलेला आहे. ज्यांना वेट लॉस करायचं त्यांनी जर डेली एक किल्ला मारला तर कसं होईल?
वेट लॉस होईल पण जॉबचं काय? <laughs> हा, विकेंडला मारलं तर
अरे पण वीकेंडला मारला तर महिन्यातून चार त्याऐवजी तीन तरी किल्ले करायचे.
तीन किल्ले किंवा मग छोटे ट्रेक परफेक्ट आहे.
काय वाटतं तुम्हाला वेट लॉस वाल्यांनो? आयडिया चांगली ना? Thank you मला म्हणा कमेंट सेक्शनमध्ये. राजगड बलाढ्य असा काय छान आहे रे फुलं, ब्लूमिंग फ्लॉवर्स, ब्लूमिंग फ्लॉवर्स म्हणतात ह्याला इंग्लिश मीडियममध्ये. बरं आम्ही आहे सेम इंग्लिशचे, सेम इंग्लिशमध्ये याला फुलं म्हणतात, फक्त हिवाळ्यात येणारी फुले म्हणतात. ऊ ये ऊ ये ढगात जाणार आपण डायरेक्ट, ढगाचा विषय काय आहे?
जाणार जगात. नाही नाही, तसं नसतं. ए, विषय खोल आहे आता आपण.
काय विषय?
पुण्याला.
कुठं पुण्याला?
पुण्याला.
कुठं?
आपला डी पाटील.
डी वाय पाटील आकुर्डी पिंपरी.
नाही, पिंपरी.
कोणती डिपार्टमेंट?
मेकॅनिकल.
तिथं कोणी ऋषिकेश म्हणून आहे का बुट्ट पोरग?
असे असेल ना, असेल माहित नाही.
ऋषिकेश पाडळकर आमच्या गल्लीतलं बुट्ट पोरग आहे, सॉरी. <laughs> शिवाजी महाराज की जय, भवानी
जय. जय शिवाजी,
जय भवानी
जय शिवाजी.
महादेव. चला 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 चल रे भाई,
चला. छत्रपती शिवाजी.
जय. ब्लॉगला आहे बोल, ब्लॉगला आहे बोल.
काय बोला?
जय शिवराय मित्रांनो,
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
मित्रांनो पहिल्या दरवाजावर पोहोचलेलो आपण. त्याचं नाव आहे तोर दरवाजा, चोर दरवाजा. इथं बघा माकडं बघू शकताय, धुकं खतरनाक आहे. पब्लिक आहे चांगलीच.
काकडी, पाणी बॉटल, लिंबू सरबत.
हाय बोला काका, जय शिवराय बोला.
जय शिवराय.
काकू बोला की. लाजल्या काकू, लाजल्या.
पोचलो.
काय नाव काका?
सुभाष जाधव.
आडनाव?
जाधव.
क्या बात आहे. काय काय आपल्याकडं?
काकडी, लिंबू सरबत, पाणी बॉटल.
चोर दरवाजाच इथं आल्यावर आपल्या मामाचं दुकान आहे. मामाला किंग आहे. त्यांच्याकडून काकडी, पाणी बॉटल, संब सरबत सगळं घ्या. काकू लाजताय.
कसा विषय, पहिला पहिला टाका आहे हे. काय लिहिलेलं आहे इथं? आज किल्ल्याभोवती प्लास्टिक आहे, उद्या प्लास्टिक भोवती किल्ला असेल. वा वा, नाईस संदेश. सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे, किल्ल्यावरती प्लास्टिक करायचं नाहीये, केलेलं आहे ते आम्ही घेऊन जाणार आहे. काय झालं अक्षय?
याची रु- खोली जवळपास सत्तर फुटापर्यंत आहे.
सत्तर फुटापर्यंत? बापरे, वाटत नाही ना.
वाटत नाही पण आहे.
हा किती सगळं धुकं धुकं आहे भैयाची. सत्तर फूट आहे या टाक्याची खोली. महाराजांनी इथं किल्ल्यावरती पाणी पिण्यासाठी टाके बनवले होते आणि याच्यामध्ये मासे सुद्धा आहे. आता तुम्हाला दिसणार नाही कारण की माझा साधा मोबाईल आहे आयफोन. हे बघा, दिसले तर तुमचं लक. दिसले दिसले दिसले. बोल की भावांनो, धुकं काय कमी झालेले नाही दिसत आहे, त्यामुळं आपण पुढं जरी गेलो तरी आपल्याला सगळं असंच दिसणार आहे. आपल्याला जे मेन मोटो होता की फुलं वगैरे जे दिसावे ते तर आपल्याला पुरे पूर्ण दिसलेले. तुम्ही बघितलेच असणार आधीच्या क्लिप्समध्ये की जे आपले पिवळ्या कलरचे आणि पर्पल कलरचे फुलं जे काही एकदम छान प्रकारे असं किल्ल्याला असं हे देत आहेत, एक अलग शोभा द्यायचा प्रयत्न करताय आणि ते पुरेपूर देत आहे. हे बघा, तुम्ही अजूनही बघू शकता इथं पिवळे फुलं आहे, मध्यंतरी असे पर्पल सुद्धा आहे त्याच्यामध्ये. बघा इथे सुद्धा असे मस्त असे पर्पल फुलं. याचे नाव मला माहिती नाही ॲक्च्युली, म्हणून मी डायरेक्टली कलरचं नाव घेतोय. बट खरंच खूप छान अनुभव आहे आणि किल्ले अवघड असतात कारण ते महाराजांचे असतात, एवढं लक्षात ठेवा.
इथं कोण देत नाही हा? खूप खोल आहे, याचं पाणी कधी आटत नाही काका, याचं पाणी कधी आटत नाही.
सत्तर फूट आहे काका ते खाली.
उन्ह उन्हाळ्यात पण आटत
नाही नाही, ते कंटिन्यू पाण्याचे असतात ते. सत्तर फूट खोल आहे त्याची साईज. म्हणजे
आपण कोण देत नाही, काय करून देत नाही, कोणाला जाऊन पण देत नाही.
नाही पितात ना ते पाणी, म्हणून त्याच्यामध्ये काहीच असं नाही करू देत. बघितलं, हे इथलं पाणी सत्तर फूट खोल आहे, जसं तुम्ही आधी ऐकलंय. जसं मी हे सांगत होतो की महाराजांचे म्हणून अवघड आहे, सोपे असते तर ते औरंग्याचे नसते का भाई. अवघड आहे किल्ले, सोपं म्हणजे सोपं काम नाही महाराजांशी कम्पॅरिझन करणं. महाराज म्हणजे देवानंतर आमच्यासाठी तर मानवाच्या नजरे मानवाच्या रूपात आलेले ते एक देव आहे. समजने वाले को इशारा कॉफी आहे, समजलं? त्याच्यामुळे ना <clears throat> जे लोक महाराजांची तुलना लोकांसोबत करतात ना, त्या लेफ्ट लॉबीवाल्या लोकांसोबत, त्यांनी ना थोडा विचार करून करायचा, कारण महाराजांमुळे ना आज आपण सुखरूप आहे, एवढं लक्षात ठेवा. जय शिवराय.
काढला मी.
मित्रांनो, किल्ल्यावरती आपल्याला नवीन एक नवीन असे मित्रमंडळी झालेले आहे आपले काका लोक. त्यांचं वयावर नका जाऊ, त्यांचं असं जोश खतरनाक आहे, असं तरुण मुलांना ते लाज तरुण मुलांना ते लाजवतील.
मी काका नाहीये, हे काका आहे.
आणि हे बघा, जस्ट तीस इकडं बघा, आहे का कसले हँडसम आहे.
माझं जस्ट जस्ट तीस आहे आणि हे जस्ट आता जस्ट आता एकवीसच क्रॉस झाले फक्त.
एकवीसच आता कालच त्यांचा बर्थडे झालेला आहे, विसावा, एकवीस आहे.
जस्ट नाव ठेवलंय त्यांचं काल परवाच पाळण्यातून.
यांचं यांचं इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय आहे. काय नाव आहे?
आदिराज इव्हेंट्स.
कुठले आहे तुम्ही?
मी देहूगाव, पुणे.
देहूचे आहे तुम्ही? अरे तुम्ही गिरीला ओळखता का?
लवकरच इंस्टाला.
गिरी फर्निचरचं दुकान आहे.
हा, हो काय?
माझा मित्र आहे तो, तो देहूचाच आहे.
येलो वाले ते एक दुसरे फोटो असतात.
आमचा अक्षय अपसेट झालेला आहे
अपसेट नाही रे दादा, धोक्यामुळे. फुलं कमी दिसत आहे फुलं.
धुक्यांमुळं. धुक्यांमुळं तुम्ही बघितलेच कंटिन्युअस धुके.
कोणती फुलं पाहिजे तुला?
नाही नाही,
अरे इथं येलो कलरचे फुलं असतात. ह्याच्या मागे बॅक साईड बॅक साईड दाखव. हे जे आहेत ना, हे अजून फुललेले नाही आहेत,
हे फुलं म्हणतोय बरं का तो.
आता हे मोठे होतील अजून.
समजने वाले को इशारा कॉफी आहे. दुसऱ्या फुलांच्या गप्पा नाही करते कोणी. अक्षय रिलेटेड समजून घ्या. कसं आहे सांगितलं होतं, पद्मा दे पद्मावती देवीचं मंदिर आहे इथं. आतमध्ये काय सुरू आहे बघूया आपण.
हे सॉरी, काय म्हणतो,
सॉरी, काय सुरू आहे बघू. शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, माता की जय, हृदय जय श्रीराम. बघितलं तुम्ही पद्मावती मातेचे इथं एक ग्रुप आला होता नाथगड किल्ल्यांचा. त्यांनी इथं दुर्गमाता दौड याचं इन्व्हिटेशन दिलेलं आहे मातेशी.
असलं गोड पाणी आयुष्यात नाही पिलं आतापर्यंत, पण इथल्या किल्ल्यावरच एक नंबर.
एक नंबर.
मित्रांनो, आपल्याला इथं आरतीताई भेटलेले आहेत. ते दोन हजार नऊ पासनं ट्रेकिंग करतात आणि राजगडासोबत त्या जोडल्या आहेत. आणि ते पद्मावती मातेचं मंदिर जसं तुम्ही बघितलं, आता ते त्यांच्याबद्दल थोडंसं आपल्याला शॉर्ट इंट्रो देतील. तर
इथं जे तुम्ही उभा आहात ही खरं तर गुरुकुलाची जागा आहे. ब्रह्मर्षी ऋषी आणि त्यांनी त्यांचं बिराड घेऊन आले. ब्रह्मर्षी ऋषी यांचं मंदिर तुम्हाला वरती बालेकिल्ल्यावरती पण पाहायला मिळतं. या आई पद्मावती या त्यांच्या पत्नी, ते वरती तपश्चर्याला असायचे. त्यांच्या पत्नी म्हणजेच आई पद्मावतींनी इथून याच मंदिरातून याच राऊळाच्या इथून गुरुकुल चालवलं. त्यामुळं तुम्ही इथं कधी या, इथला माणूस कधी उपाशीपोटी खाली जात नाही. म्हणजे इथून सगळं मिळतं तुम्हाला. तशी ती तिची महतीच आहे. त्या आतमध्ये तीन मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. खाली जी मूर्ती आहे जी छोटी दगडामध्ये कोरलेली आहे ती तांदळा आहे. पूर्वी तांदळा पद्धती होती, अजूनही ती प्रचलित बऱ्याच पुराण जुनी मंदिर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तशा प्रकारचा तांदळा पाहायला मिळतो. ते मूळ तांदळा. त्याच्यानंतरून छत्रपतींनी बसवली ती बाहेर जे लाकडाचं मंदिर आहे त्याच्यामध्ये जी मूर्ती आहे ती स्वतः छत्रपतींनी बसवलेली मूर्ती आहे. ती मूर्ती जेव्हा गड पुन्हा लोकांनी जेव्हा गडावर आक्रमण केलं तेव्हा ती मूर्ती पद्मावती तलावात टाकण्यात आली होती. म्हणजे ती की सुरक्षित राहावी या दृष्टिकोनातून, कारण पूर्वी जेव्हा गडांवर आक्रमण केली जायची तेव्हा पहिले आपल्या हिंदूंच्या देवदेवता पाडल्या जायच्या, त्या त्यांना त्यांची विटंबना केली जायची.
हा
ती होऊ नये म्हणून आपल्या काही लोकांनी ती मूर्ती खाली पद्मावती तलावात टाकली. जेव्हा गड पुन्हा स्वराज्यात आला तेव्हा भोर संस्थानात ती आतली मूर्ती बसवली आणि मग तिथे मंदिरामध्ये मूर्ती नव्हती म्हणून त्यांनी ती स्थापना केली. पण गावकरी असे सांगतात की भोर संस्थानाच्या राजाच्या स्वप्नात देवीने साक्षात्कार दिला. काही लोक सांगतात की इथले जे गुरव होते त्यांच्या स्वप्नात देवीने साक्षात्कार दिला, असं सांगितलं जातं, याचा पुरावा नाही कुठे. तर मग ती मूर्तीचा साक्षात्कार की मी इथं इथं आहे, मग ती मूर्ती पुन्हा वर काढण्यात आली आणि बाहेर, हा तलावातून बाहेर काढण्यात आली आणि तिथं स्थापन करण्यात आली. अशा त्या तीन मूर्त्या आहेत.
म्हणजे <clears throat> तीन मूर्त्या जी आपण बाहेर बघितली, जी लाकडाच्या याच्यात ती छत्रपतींनी तीन आवटी टाकली का मंदिर पाणी तीच टाकली होती, तीच टाकले.
ती छत्रपतींनी बसवलेली, तीच टाकलेली, छत्रपतींनी बसवलेली तीच मूर्ती पाण्यात होती. हा, आणि ती दुसरी जी आहे ती ती नंतरच्या काळात भोर संस्थानाने स्थापन केलेली.
ओके, म्हणजे अच्छा, ती नंतर स्थापन केली.
हा, नंतर स्थापन केलेली.
बघितलं तुम्ही, मी तशा क्लिप्स ऍड करतोच आहे. तीन मूर्त्या आहेत इथं, तांदळाची एक आहे, एक लाकडाची जी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली आहे आणि त्याचा इतिहास तुम्ही जाणलाच, भारी आहे. ह्या साईडचं बघूया.
मला डायरेक्ट ना मोबाईलचा दिसतच नाही की मी व्हिडिओ काय काढतो.
अरे तुझं स्क्रीन गार्डचा इश्यू आहे का?
काय माहिती काय विषय, मला फुल ब्राईटनेस तरी पण कळत नाही.
कारण की फुल ब्राईटनेस आहे, फुल ब्राईटनेस मध्ये असून सुद्धा असा इश्यू होतोय. <clears throat> मित्रांनो बघितलं तुम्ही, सगळीकडे धुकं पसरलेले, त्याच्यामुळे आपल्याला काही एक्सप्लोर करता येत नाही.
मोबाईल बघा
बट तुमचा भाऊ आहे ना, तुमचा भाऊ तुम्हाला दाखवणार, सगळं दाखवणार, तरी सुद्धा दाखवणार. डिस्क्रिप्शन लिंकमध्ये, सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये इन्फॉर्मेशन टाकणार. व्हिडिओ तर नाही शूट करू शकत आहे. हे असं धुकं आहे, अशा धुक्यामध्ये काहीच नाही दिसत.
कडेलोटाचा पॉईंट दिसतोय मला.
कडेलोटा, कडेलोट भाऊ तुला करू का कडेलोट? छत्रपतींच्या राज्यात आहेस तू. या काम पच्चीस. बघा कसलंय ग गेलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. गो गो गो, नाही नाही, जा जा जा, पटकन जा, पटकन जा, धुकं येत आहे.
राहू दे बॅग.
आमचं इथं जरासं शूट सुरू आहे थोडंसं.
इथं खाली खाली बघा.
चल लवकर लवकर, आलेत धुकं, आले यार धुकं बघा, बिट ऑफ सेकंड मध्ये लगेच धुकं आले. ए धुकं सरकले, किल्ला दिसतोय थोडासा, किल्ला दिसतोय थोडासा.
अय धुके क्लिअर व्हायला लागले, एक नंबर.
नो परतीचा प्रवास चालू केलेला आहे. कशी गर्दी. हे दोन तास लेट आलेले कार्यकर्ते बघा बघा, अजूनही लोक येत आहे. हे लोक वरती येत आहे, आम्ही घरी चाललोय कारण की आमच्या भावाचा लॉग इन आहे. बघा बघा, अजूनही धुकं आहे.
गाईज, इथं ब्रेक घ्यायसाठी थांबलोय. आमचे दोन मंडळी तिकडच आहे. अक्षय, कसं वाटतंय?
काय म्हणतो? एकदम भारी.
कसा होता मारदानचा किल्ला?
मजा आली, मस्त होता. जरा धुके होतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही दाखवता नाही आलं.
तेच तर सीन झाला राव. दुकानमुळं आपल्याला एट्टी पर्सेंट गोष्टी नाही दाखवता आल्या.
Eighty percent.
Next time fix काम पच्चीस करून टाकू. हा गाईज, जवळजवळ उतरलोय आपण. चेहऱ्यावर बघू शकताय खतरनाक घाम आलेला आहे, कारण की ऊन एकदमच, सॉरी, सूरज दाता एकदमच डोक्यावर आहे. डेंजर. अक्षय साहेब ते तिकडं उतरतोच आहे आता खाली. आवाज वरून वाटला असेल तुम्हाला थकलोय आहे, थोडेसे पाय दुखताय, कारण की भरपूर दिवसांनी एवढी ट्रेक झाली, लिटरली दहा महिन्यानंतर. त्याच्या आधी वासोटा केली होती, आठवतं का? आणि वासोट्याला मी नॉर्मल ब्लॉग केला होता, तेव्हा नव्हतं माझं यूट्यूब चालू. वासोट्याला जरा स्पेशल होता वासोटा. वासोट्याला लोक वेगळे होते ना. आता आपले भाई लोग है, भाई लोग ही एंड तक रहते हैं, मरते दम तक. बाकियों का क्या, ध्यान दो. भाई लोग के साथ जियो, भाई लोग के साथ मरो. ये देख, हमारा जिम बंदा है, जिम फ्रीक है, इसका अकाउंट चेक करो भाई. बेकार एक डेडिकेशन नहीं करते ही अक्षय. तेवढं डेडिकेशन पाहिजे माणसाच्या जीवनात खरंच. कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर झालाय ट्रेक.
हा ट्रेक करून भारी झाला, मजा आली.
एक नंबर, खूप.
आपण आता बेस्ट विलेजला पोहोचलेलो आहे. थकलेलो आहे थोडं थोडं नाही आहे जरा बरं. सगळे पोरच थकले आमचे, दोन जण बाकी आमचे, ते मॅरिड कपल. तर गाड्या आहे, तर ते आले की निघूया. कुठे जेवायला वगैरे थांबतो, then and then घरी डायरेक्ट रापकन असं जोरात जाणार. सो गाईज, अशा प्रकारे आपला लंचही झालेला आहे आणि छोटासा मस्त ट्रेकही झालेला आहे. छोटासा नाही, भरपूर होता तो. मस्त थकलेलो आहे. आता जाऊन ब्लॉग इथं सेंड करतोय. घरी जाणार, रेस्ट करणार, एडिट करणार, पोस्ट करणार. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असं सपोर्ट राहू द्या तुमच्या भावाला. Let's go, bye.